नमस्कार मी पंजाब डख. आज आहे एकोणीस जुलै दोन हजार पंचवीस आणि मी जात आहे कडेला कडेला या ठिकाणी एक अ, उद्घाटन आहे त्या ठिकाणी जात आहे. या बीड जिल्ह्यातून या माझे कडा आष्टी तालुका या ठिकाणाहून एक महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज जाणार आहे आणि मी जात आहे कडा आष्टीकडं, म्हणून खास करून आधी बीड जिल्ह्यासाठी आनंदाची बातमी देत आहे. तर आज आहे एकोणीस जुलै दोन हजार पंचवीस. आज देखील रा दुपारी अ, साडेतीन चारच्या नंतर तुमच्या बीड जिल्ह्यात कडा आष्टी भागामध्ये चांगला पावसाला सुरुवात होणार आहे. म्हणून हे बीड जिल्ह्यातल्या लोकांनी, कडा आष्टी तालुक्यातल्या लोकांनी, पाटोदा तालुक्यातल्या लोकांनी हे अंदाज लक्षात घ्यायचा. आणि बीड जिल्ह्यासाठी एक सांगू इच्छितो की आता एकोणीस, वीस, एकवीस, बावीस पर्यंत तुमच्या बीड जिल्ह्यात दररोज वेगवेगळ्या भागात चांगला पाऊस पडणार आहे आणि पिकाला जीवदान ठरणार आहे. म्हणून खास करून ही बीड जिल्ह्यासाठी आनंदाची बातमी. योगायोगाने मी आता हे कडा आष्टी जवळ आहे म्हणून ही खास करून बीड जिल्ह्यासाठी एक आनंदाची बातमी दिली. त्याच्यानंतर लातूर जिल्हा झालं, सोलापूर जिल्हा झालं, धाराशिव जिल्हा झालं, नगर जिल्हा झालं, परभणी जिल्हा झाला, नांदेड जिल्हा, हिंगोली जिल्हा, जालना जिल्हा, संभाजीनगर या जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की उद्या वीस जुलैपासून वीस, एकवीस, बावीस आणि तेवीस त्या दरम्यान चांगला दररोज वेगवेगळ्या भागात भाग बदलत पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर आपण परत विदर्भाकडे वळू. आज आहे एकोणीस जुलै दोन हजार पंचवीस. तर विदर्भ, पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ सहा आणि पाच अकरा जिल्ह्यामध्ये म्हणजे एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस पर्यंत तुमच्या पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ अकरा जिल्ह्यामध्ये दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे आणि पिकाला जीवदान ठरणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर आपण वळू, आपण काय करू लगेच पश्चिम महाराष्ट्राकडे वळू. त्याच्यानंतर सांगायचं झालं तर कोकणात देखील चांगला पाऊस पडणार आहे, म्हणजे एकोण जुलैपासून तर तेवीस जुलैपर्यंत चांगला पाऊस राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा.